प्रणिती शिंदे यांचा विजयाचा भर पावसात संभाजी ब्रिगेडच्या वतीने जल्लोष. नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्यानं विजयी झाल्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जुळे सोलापूर भागात भर पावसात विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. पुरोगामी विचारसरणीच्या प्रणिती शिंदेंना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जाहीर बिनशर्त पाठिंबा देण्यात आला होता. संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते प्रणिती शिंदे यांच्या प्रचारात सक्रिय झाले होते. प्रणिती शिंदे यांचा विजय जाहीर होताच जुळे सोलापूर भागातील कल्याणनगर येथे फटाके फोडून व मिठाई वाटून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
ऐतिहासिक दिवस म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण सोलापूरच्या एक युवा आमदार प्रणिती शिंदे या आज सोलापूर जिल्ह्यातील पहिली महिला खासदार म्हणून दिल्लीमध्ये आपल्या सोलापूरकर वासियांचा आवाज उठवण्यासाठी तयार झाली आहे. कारण आज प्रणिती शिंदे हे खासदार म्हणून सोलापूरवासियांनी मोठ्या लाखोंच्या मताधिक्याने निवडून दिलेलं आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या निवडणुकीमध्ये पुरोगामी विचाराच्या प्रणिती शिंदे यांना संभाजी ब्रिगेडने सर्वप्रथम पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळं संभाजी ब्रिगेडची संपूर्ण टीम प्रणितीच्या विजयासाठी झटलेली होती आणि आज त्या विजयाचं आनंदोत्सवामध्ये रूपांतर झालेलं आहे. कारण संभाजी ब्रिगेड आज प्रणिती शिंदे यांच्या विजयाचा आनंदोत्सव भर पावसात साजरा केलेला आहे. ही लढाई खरं म्हणजे प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्या विरुद्ध नसून प्रणिती शिंदे आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण एक सोलापूरच्या लेकीला पाडण्यासाठी या भारताचे पंतप्रधान, दोन राज्याचे मुख्यमंत्री, अनेक राज्याचे मंत्री सोलापुरात येऊन गेले, पण प्रणिती शिंदे यांच्या विकासामुळे, त्यांच्या कामाची पद्धतीमुळे सोलापूरवासियांनी मोठ्या लाखोच्या फरकाने त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यामुळं आज आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी हा विजय आनंदोत्सव साजरा करीत आहोत आणि आगामी काळामध्ये निश्चितच प्रणिती शिंदे या सोलापूरचे त्यांना प्रश्न, या सोलापूरचे सगळे प्रश्नाची जाण त्यांना आहे, त्यामुळे निश्चितच ते सोलापूरचा विकास एक चांगल्या पद्धतीने करतील अशी आशा व्यक्त करतो.
यावेळी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, सीताराम बाबर, अरविंद शेळके, सुलेमान पिरजादे, महेश भंडारी, रमेश चव्हाण, विजय बिल्ली, गुरु नितीन देवकते, राजेश चव्हाण, दत्ता पवार, आकाश चव्हाण, श्रवण साळुंखे, मल्लिकार्जुन शेवगार, विश्वनाथ माने, रवी शिनगारे, विजयकुमार जावळे आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं, सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ. 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी. क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.